नहीं भाऊ, एक मिनट मेरे को बैठे अंदर जो इतना हटाएंगे मैं उधर से हमारा बिल है।
काय रे? हो, आगामी अ, निवडणुकीच्या संदर्भात कशा पद्धतीचं भाजपाचं नियोजन राहणार आहे? अ, महायुती म्हणून अ, निवडणूक लढणार आहात का, काय सांगा?
नाही, भारतीय जनता पार्टी देशभक्तांचा पक्ष आहे. विकास कामांच्या आधारित आम्ही निवडणुका लढत असतो. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दोघंही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली विकासाचे अनेक कामं करतोय. आमच्या धोरणाप्रमाणे धुळे जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचे पाचपैकी चार आमदार, म्हणजे टोटल सहापैकी पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे. भारतीय जनता पार्टी हे महायुतीला मानणारी भारतीय जनता पार्टी प्रत्येक तालुक्यामध्ये आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये, विशेषतः आता नगरपालिका सुरू झाल्या, तिथल्या तिथल्या नेतृत्वाला आम्ही जबाबदारी दिली आहे. तिथल्या स्थानिक परिस्थितीत पाहून शक्य असेल तर महायुतीमध्येच लढलं पाहिजे असा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि जिथे खूप अडचणी होतील तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू आणि म्हणून महायुतीला प्राधान्य आमच्याकडनं आहे. जिथे शक्य नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत होतील आणि सर्वीकडे महायुती भाजपचाच तिथे झेंडा हा सगळ्या नगरपालिकांना होईल, किंबहुना शतप्रतिशत हे सीट आमचे निवडून येतील असा विश्वास.
का जाहीर झालेले आहेत आणि ग्रामपंचायत आपलं सॉरी परिषदेच्या देखील निवडणूक आहे.
नगर परिषद असेल.
अ, आघाडीचं काय नेमकं आघाडी होणार आहे की महायुती आपला महा आघाडीच्या निवडणुका होणार की स्पेशल काँग्रेस लढवणार आहे, काय संदर्भात काय झालेलं काय त्यांनी?
धुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा आणि धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका आता होत आहेत आणि मित्र पक्षांसोबतच आम्हाला मैत्री करायची आहे, पण पक्षश्रेष्ठींचे आदेश इतके एक दोन दिवसात आल्यानंतर आम्ही तो निर्णय आपल्यासमोर मांडू.
असं आहे की आता पिंपळनेर नगर परिषद ही प्रथमच होते आहे. कुठले तिथले प्रश्न अत्यंत महत्वाचे वाटतात आणि सत्ताधाऱ्यांसमोर एक तगडं आव्हान घेऊन आपलं या निवडणुकीला उतरायचं आहे, कुठले प्रश्न घेऊन आपण लोकांसमोर जाणार आहात?
अगदी बरोबर आहे. आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना त्या ठिकाणी करतोय. तिथंच नव्हे तर पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये करतोय. आज पिंपळनेरमध्ये जो मुख्य रस्ता आहे त्याची दुरावस्था कमीत कमी चार पाच वर्षापासून जशी आहे तशीच आहे आणि लोकांना धुळीचा सामना त्या ठिकाणी करावा लागत आहे. काही ठिकाणी दिवाबत्तीची सोय नाही आहे, सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे, दिवाबत्तीची सोय देखील नाही आहे. हे सर्व मुद्दे घेऊन, स्थानिक जे काही मुद्दे आहेत ते घेऊन आम्ही पिंपळनेरवासियांसमोर जाणार आहोत आणि आम्ही आमची निवडणूक लढवणार आहोत.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपले बंधूंनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, कसं पाहता या प्रवेशाकडे?
नक्कीच एक राजकीय भूकंप आमच्या पिंपळनेरमध्येच झाला पाच सहा दिवसापूर्वी, पण मी आपल्याला सांगू इच्छितो त्यांचे जे काही विचार आहेत ते त्यांच्या विचाराशी ते सहमत आहेत, त्या विचाराशी आम्ही सहमत नाही आहोत. आणि आम्ही आमची भूमिका दोन तीन दिवसामध्ये आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्यासमोर जाहीर करू.
नाही, पण असं
पिंपळनेर नगर परिषद आता अ, नुकत्यानेच झालेली आहे आणि पहिलेच नगरसेवक आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष होण्यासाठी स्पर्धा देखील बघते दिसून येत आहे. आपल्या समोर कसं आव्हान असणार आहे? काँग्रेसचा नगराध्यक्ष आपल्याला पाहिजे का?
हो, पिंपळनेरचा नगराध्यक्ष आम्ही निश्चित निवडून आणू याची आम्हाला खात्री आहे. आम्ही त्या पद्धतीने पावलं टाकतोय आणि लोक त्या पद्धतीने आमच्यासोबत आहेत.
नाही, अ, एकीकडे तुम्ही म्हणतायत की अ, आपले भाऊ तिकडे गेलेले, पण ही चौरे फॅमिलीची तर नाही अ, एक प्लॅनिंग तर नाही की आपला भाऊ तिकडे पाठवायचा आणि आपलाच नगराध्यक्ष बनवायचा?
तुम्हाला येत्या दिवसामध्येच जे काय आहे ते स्पष्ट होईल. फॅमिलीमध्येच, परिवारामध्येच आम्ही आमचा सामना आम्ही करू शकतो. माझ्या स्वतःच्या वहिनी ज्या आहेत प्रतिभा प्रकाश चौरे, हे त्यांच्या विरोधात मी समोर उभा करू करेल. जर पक्षश्रेष्ठीवरून आदेश असतील तर त्या पद्धतीची लढाई मी करणार आहे. आणि लोकांच्या ज्या मनामध्ये जो संग्राम आहे की यांची काहीतरी मिलीभगत आहे, ही सर्व आम्ही बाजूला करू येत्या काही दोन तीन दिवसात.
का जाहीर झालेले आहेत आणि ग्रामपंचायत आपलं सॉरी परिषदेच्या देखील निवडणूक आहे.
नगर परिषद असेल.
अ, आघाडीचं काय नेमकं आघाडी होणार आहे की महायुती आपलं महा आघाडीच्या निवडणुका होणार आहे, स्पेशल काँग्रेस लढवणार आहे, काय संदर्भात काय झालेलं काय प्लॅनिंग?
धुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा आणि धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका आता होत आहेत आणि मित्र पक्षांसोबतच आम्हाला मैत्री करायची आहे, पण पक्षश्रेष्ठींचे आदेश इतके एक दोन दिवसात आल्यानंतर आम्ही तो निर्णय आपल्यासमोर मांडू.
असं आहे की आता पिंपळनेर नगर परिषद ही प्रथमच होते आहे. कुठले तिथले प्रश्न अत्यंत महत्वाचे वाटतात आणि सत्ताधाऱ्यांसमोर एक तगडं आव्हान घेऊन आपलं या निवडणुकीला उतरायचं आहे, कुठले प्रश्न घेऊन आपण लोकांसमोर जाणार आहात?
अगदी बरोबर आहे. आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना त्या ठिकाणी करतोय. तिथंच नव्हे तर पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये करतोय. आज पिंपळनेरमध्ये जो मुख्य रस्ता आहे त्याची दुरावस्था कमीत कमी चार पाच वर्षापासून जशी आहे तशीच आहे आणि लोकांना धुळीचा सामना त्या ठिकाणी करावा लागत आहे. काही ठिकाणी दिवाबत्तीची सोय नाही आहे, सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे, दिवाबत्तीची सोय देखील नाही आहे. हे सर्व मुद्दे घेऊन, स्थानिक जे काही मुद्दे आहेत ते घेऊन आम्ही पिंपळनेरवासियांसमोर जाणार आहोत आणि आम्ही आमची निवडणूक लढवणार आहोत.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपले बंधूंनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, कसं पाहता या प्रवेशाकडे?
नक्कीच एक राजकीय भूकंप आमच्या पिंपळनेरमध्येच झाला पाच सहा दिवसापूर्वी, पण मी आपल्याला सांगू इच्छितो त्यांचे जे काही विचार आहेत ते त्यांच्या विचाराशी ते सहमत आहेत, त्या विचाराशी आम्ही सहमत नाही आहोत. आणि आम्ही आमची भूमिका दोन तीन दिवसामध्ये आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्यासमोर जाहीर करू.
नाही, पण असं
पिंपळनेर नगर परिषद आता अ, नुकत्यानेच झालेली आहे आणि पहिलेच नगरसेवक आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष होण्यासाठी स्पर्धा देखील बघते दिसून येत आहे. आपल्या समोर कसं आव्हान असणार आहे? काँग्रेसचा नगराध्यक्ष आपल्याला पाहिजे का?
हो, पिंपळनेरचा नगराध्यक्ष आम्ही निश्चित निवडून आणू याची आम्हाला खात्री आहे. आम्ही त्या पद्धतीने पावलं टाकतोय आणि लोक त्या पद्धतीने आमच्यासोबत आहेत.
नाही, अ, एकीकडे तुम्ही म्हणतायत की अ, आपले भाऊ तिकडे गेले, पण ही चौरे फॅमिलीची तर नाही, अ, एक प्लॅनिंग तर नाही की आपला भाऊ तिकडे पाठवायचा आणि आपलाच नगराध्यक्ष बनवायचा?
तुम्हाला येत्या दिवसामध्येच जे काय आहे ते स्पष्ट होईल. फॅमिलीमध्येच, परिवारामध्येच आम्ही आमचा सामना आम्ही करू शकतो. माझ्या स्वतःच्या वहिनी ज्या आहेत प्रतिभा प्रकाश चौरे, हे त्यांच्या विरोधात मी समोर उभा करू करेल. जर पक्षश्रेष्ठीवरून आदेश असतील तर त्या पद्धतीची लढाई मी करणार आहे. आणि लोकांच्या मनामध्ये जो संग्राम आहे की यांची काहीतरी मिलीभगत आहे, ही सर्व आम्ही बाजूला करू येत्या काही दोन तीन दिवसात.
नगरपालिकेच्या निवडणुका Maharashtra मध्ये जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुका तीन डिसेंबरला होणार आहेत. जालना जिल्ह्याचा प्रभारी म्हणून माझी निवड झालेली आहे. त्याचबरोबर जालना नगरपालिका आणि जिल्हा परिषदचे निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, राज्याचे सचिव सुरेशजी बनकर यांची निवड झाली आहे. त्या निमित्तानं आज आम्ही भोकरदन या ठिकाणी भेट घेतली. येथील भोकरदनचे लोकप्रिय आमदार माननीय संतोषजी दानवेजी यांच्या नेतृत्वामध्ये आज बैठक झाली. एकंदरीत आत्तापर्यंत तीस अर्ज नगरसेवक पदासाठी आलेत आणि नगराध्यक्ष पदासाठी चार अर्ज आलेले आहेत. उद्यापर्यंत आम्ही अर्ज स्वीकारणार आहोत. दहा तारखेला आम्ही इंटरव्ह्यू घेणार आहोत आणि नंतर अकरा किंवा बाराला उमेदवारी जाहीर केली जाईल आणि नंतर उमेदवारी अर्ज भरले जातील. ही प्रक्रिया भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या ने यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी सांगितल्यामुळे करत आहोत. आणि ह्या संपूर्ण निवडणुका Maharashtra राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामुळे नेतृत्वामध्ये आम्ही लढत आहोत. या भागाचे आपल्या सर्वांचे नेते माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेब यांची प्रामुख्यानं आम्हा सर्वांना मार्गदर्शन मिळणार आहे.